आपच्या खासदार swatimaliwal आणि त्यांना झालेली मारहाण आणि तो सगळाच विषय जो आहे तो <coughs> आता अधिक गंभीर आणि वेगळ्याच वळणावर जातोय. त्यात जसे काही कायदेशीर पेच आहेत तसे काही नैतिक प्रश्नही आहेत. अर्थात अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार त्या नैतिकतेकडे कधी बघणार नाहीत ते माहिती आहे, पण देशातले तमाम लिब्रांडू पुरोगामी तेही आता मूग गिळून गप्प आहेत, ते का हेही कळत नाही. एरवी उठसूट कुठेही हातात मेणबत्त्या घेऊन धावणारे हे सगळे लिब्रांडू आणि पुरोगामी या मालिवालबाईंसाठी कधी काढणार का असा कँडल मार्च? मित्रांनो, आपल्याला माहिती आहे ह्याचं उत्तर, असा मार्च कधीच निघणार नाही. पण तरीही हा प्रश्न विचारला पाहिजे की या मालिवालबाईंसाठी कोणी कँडल मार्च काढणार का? नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार आणि त्यांचा अर्थातच ते स्वतःच इमानदार असल्यामुळे त्यांचा पक्ष, त्यांच्याबरोबरचे सगळे साथीदार ते इमानदार असणं हे ओघानीच आलं, म्हणजे त्यात काही वेगळं सांगायची गरज नाही, कारण सगळेच स्वतःला लेबल लावूनच बसलेले असल्यामुळे. तर त्यांच्याच पक्षाच्या ज्या महिला खासदार आहेत swatimaliwal, त्यांना 13 मे रोजी सकाळी या एकमेव इमानदार केजरीवाल यांनी साधारणपणे घामाच्या, निढळाच्या घामाच्या पैशातून बांधलेला जो शीशमहाल दिल्लीत आहे, आता लोक त्याला बदनाम करतात की ते सगळा गैरव्यवहार केला अमकं तमकं वगैरे वगैरे वगैरे, पण तो एक शीशमहाल तिथे आहे. तिथे स्वतः ते केजरीवाल इमानदार तिथे राहतात. तर त्यांच्या घरात या बाईंना अत्यंत बेदम मारहाण झाली. त्यानंतर त्यांनी पोलिसांना तातडीनं फोन केला वगैरे, आपल्याला ती घटना सगळी माहिती आहे, आता त्या तपशिलात काही मी जात नाही. आता काल संध्याकाळी <clears throat> या मालिवालबाईंनी 2.5 पानांची साधारणपणे एक तक्रार पोलिसांना दिली आणि त्याच्यानंतर साधारण 4 तास पोलीस त्यांचा जबाब घेत होते आणि त्याच्यानंतर पोलिसांना एकूण ही केस फ्रेम कशी करायची, कुठली कलमं लावायची याच्यासाठी वकिलांबरोबर वेगळे 4 तास चर्चा करावे लागले. इतकं सगळं हे प्रकरण गंभीर आहे. आता आज जो मेडिकल रिपोर्टचा तपशील बाहेर येतोय तो तर आणखीच गंभीर आहे. बरं, ते शासकीय म्हणजे हे एकमेव इमानदार ते सांगतात आम्ही मोहल्ला क्लिनिक कसं काढलं अमकं तमकं, आता त्याच्यातही मोठा भ्रष्टाचार झालेला आहेच.
म्हणजे ह्या इमानदारांची कुठलीही स्कीम काढली ना की तिथे फक्त भ्रष्टाचारच पहिला का सापडतो, लोकांना काही कळत नाही. आता मोहल्ला क्लिनिकमध्ये बघा, त्यांनी सुरू केले, दिल्लीकरांना प्रचंड फायदा झाला. आता त्या कोरोना काळामध्ये असंख्य लोक तिथे प्राणवायू न मिळाल्याने गेले आणि त्याच काळात त्यांनी शीश महाल बांधला. पण तसं सांगायचं नाही, अजिबात ते बोलायचं नाही, इमानदार हे असल्यामुळं. पण असे या मोहल्ला क्लिनिक शिवाय पण जी तिथे काही सरकारी दवाखाने आहेत, तिथे सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांकडून जो अहवाल आलेला आहे तो गंभीर आहे. त्यांना तोंडावरती किंवा पोटात वगैरे अशा काही इंटरनल इंजुरीज आणि त्या गंभीर स्वरूपाच्या आहेत. तर आता मुळात ही घटना घडली का याच्यावरती मात्र कोणीच काही बोलत नाही. मुळात याच्यात 2-3 महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते इतकेच आहेत की त्या बाई तिथे गेलेल्या होत्या, त्या त्यांच्या पक्षाचं ते हेड ऑफिस आहे, ते मुख्यमंत्री असलेले एकमेव इमानदार श्री केजरीवाल साहेब, तर ते मुख्यमंत्री आहेत, पक्षाचे समन्वयक आणि ते प्रमुख आहेत, ते कुठं सह्या करत नाहीत वगैरे सोडून द्या, म्हणजे तसं काही विषय नाही. ते बरं स्वतःला खूप शिक्षित वगैरे समजतात, ते अतिशिक्षित असल्यामुळेच बहुतेक त्या अशिक्षितासारख्या वागत असावेत, पण तिथे गेले होते. तर आता त्यांचे जे PA आहेत ते vibhavkumar, त्यांनी या बाईंना मारहाण केली असं या बाईंचं म्हणणं आहे. त्यांनी तशी तक्रार दिली, FIR दाखल झाला वगैरे सगळं आपल्याला माहिती आहे. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट जी आहे ती मात्र कोणीच म्हणजे बोलायला पाहिजे, ती एकतर या swatimaliwal किंवा vibhavkumar किंवा केजरीवाल किंवा त्यांच्या पत्नी, या चार लोकांपैकीच कोणीतरी आधी बोलायला पाहिजे की ही घटना घडलीच का. त्या विभव कुमारनी मारलं, आता तसा काहीतरी एक म्हणजे एका चॅनलवरती त्याचं एक व्हिडिओ फुटेज दाखवलं आणि नंतर त्यांनी स्वतःच सांगून टाकलं की हे काय खरं खोटं ह्याची जबाबदारी काय आमच्यावर नाही. अरे मग दाखवलं कशाला? बरं, त्यात फक्त आवाज जे काही ऐकू येतात तेच गंभीर, बाकी दिसत काहीच नाहीये. म्हणजे या घटनेचं काहीतरी एक व्हिडिओ चित्रीकरण असणार आहे. आपल्याला जे दाखवलं गेलं ते कदाचित एडिटेड असेल किंवा व्हिडिओ चित्रीकरण म्हणण्यापेक्षा ते CCTVतलं काहीतरी असणार आहे. म्हणजे त्यांच्या एंट्रन्सलाच भरपूर आहेत, तिथे आताही काही आहेत असं सांगतात. असो, मी काही तिथे गेलेलो नाहीये. पण त्या विभव कुमारनी या swatimaliwal यांना मारहाण केली याचा अर्थ त्या दोघांमध्ये असा काहीतरी संवाद झालेला असला पाहिजे किंवा कुठला तरी एक महत्त्वाचा मुद्दा असला पाहिजे की ज्याच्यामुळे म्हणजे माणसं का चिडतात, एक साधी सायकोलॉजिकल गोष्ट असते. तर ते जे काही इन्स्टिगेशनचं कारण आहे ते कारण मात्र ऑथेंटिफिकली कोणीही सांगत नाही.
म्हणजे बाकी सगळा बवाल जो आहे तो नुसताच आपलं बुडबुडेच चालले. मग हे का मारलं? मग त्याच्यावर पतंगबाजी आहे. म्हणजे या मालिवाल यांनी खासदारकीचा राजीनामा द्यावा, बरोबर आहे, कारण त्यांचा सगळ्यात मोठी टर्म आपचे जे खासदार आत्ता आहेत राज्यसभेमध्ये संजय सिंग आहेत, ते तुरुंगातून आत्ता झाले, इमानदार आहेत ते, त्यामुळे तुरुंगात आधी गेले सिद्ध करायला, मी इमानदार आहे सिद्ध करायला ते तुरुंगात गेले, मग बाहेर आले ते. तर त्यांचा असेल. ते दुसरे डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी लंडनला जे गेले ते गेलेच तिकडं परस्पर. म्हणजे काय आता लंडनमध्ये डॉक्टर नाही का काय, काही कल्पना नाही आपल्याला, माहिती नाही. म्हणजे आता इथे ते जे गेले ते जे गायब झाले ते गायबच झाले. तर ते राघव चड्डा आहेत आणि या मालिवालबाई, या हे तीन जण जे आहेत आणि चौथे एक आपले हरभजन सिंग म्हणून जे क्रिकेटर आहेत ते, तर बाकीची तुम्हाला नावंही आठवणार नाहीत, कारण या एकमेव इमानदार, पण पैशाची गरज होती हो, त्यामुळे ह्यांनी काय केलं, बाकीचे त्यांचे जे 4-5 जे काही खासदार नेमायचे होते त्यांनी सांगितलं, बाबा आमच्या पैशाला म्हणजे आमच्या पक्षाला निधी नसल्यामुळे तुम्ही थोडा निधी दिला तर तुम्ही इकडं जा. आता लगेच तुम्ही म्हणणार की यांनी भ्रष्टाचार केला, तसं नाही. त्यामुळे आता ज्यांनी पैसे देऊन अशी खासदारकी घेतलेली आहे त्यांना हे कसे सांगणार की तुम्ही खासदारकी सोडा, बरं त्यांचीही टर्म फारशी राहिलेली नाही. त्यामुळे या मालिवालबाई यांची आता जवळजवळ 5-1 वर्षाची टर्म राहिलेली आहे. मग ते वकील जे आहेत अभिषेक मनु सिंघवी, तर त्यांना आपतर्फे खासदार करायसाठी या बाईंच्यावर दबाव आणून त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रयत्न झाला. अशी पतंगबाजी सुरू आहे. आता मी पतंगबाजी म्हणतो याचं कारण की असं काय असं घडलंय का हे ते vibhavkumar आता ते बेपत्ता आहेत, बहुतेक ते विपश्यनेला गेले असतील, कारण ते त्यांचे जे हे आहेत साहेब ते असेच विपश्यनेला जात असतात, तसे ते बहुतेक ते आत्ता विपश्यनेला असतील, पण ते बेपत्ता आहेत म्हणतात आता लोक, असं नाही ते विपश्यनेला गेले. तर ते एक सांगू शकतील किंवा केजरीवाल सांगू शकतील किंवा या मालिवाल बाईंनी सांगितलं पाहिजे की नक्की भांडण कशावरून झालं. तिथे सगळा घोळ आहे आणि तिथे या सगळ्या पुरोगामी लिब्रांडूंची खरी गोची आहे, कारण मग तिथं नीतिमत्तेचे प्रश्न उपस्थित होतात. हे मी म्हणतो याला एक कारण असं आहे. आता आपण थोडं काय मागच्या काळात जाऊ, म्हणजे हे सगळे केजरीवाल आणि हे टोळकं सगळं आलं ते कुठून आलं, आपल्याला दिसतं ते अण्णा हजारेंचं आंदोलन, ते खरंच आहे, त्यातच हे आले. पण नंतर दिल्लीत एक अत्यंत लज्जास्पद अशी घटना घडलेली आपल्याला आठवत असेल, निर्भया कांड म्हणून आपण जे ओळखतो. तर त्यावेळेला या केजरीवाल आणि टोळक्यांनी दिल्लीत असा काही धुमाकूळ घातला आणि महिलांची सुरक्षितता म्हणजे आमचीच मक्तेदारी आणि आम्हीच करू शकतो असं सगळं वातावरण त्यांनी त्यावेळेला निर्माण केलेलं होतं. आणि तेव्हा मनमोहन सिंग सरकार सत्तेवर होतं. त्याच वेळेला ते दिल्लीत मुख्यमंत्री शीला दीक्षित होत्या. तर त्यांच्या घरात 9 AC आहेत.
तो भ्रष्टाचार आहे. दिल्लीच्या लोकांच्या करदात्यांच्या पैशातून असे 9 AC कसे बसतात, त्याचं बिल कोण भरतं, ते का भरतं, आणि ते जास्त असल्यामुळं तोच गैरव्यवहार आहे, म्हणून शीला दीक्षितांनी राजीनामा दिला पाहिजे, हे सुद्धा टुमणं त्याच वेळेला लावलेलं होतं. आठवत असेल आपल्याला सगळं हे. बरं, आत्ता या मालिवाल बाईंना झालंय मारहाण वगैरे, ते आता पोलिसात गेले. त्यांचे आज 164 म्हणजे CRPCच्या 164 नुसार कलमानुसार मॅजिस्ट्रेट समोर त्यांनी जबाबही नोंदवलेला आहे. त्यामुळे त्याच्या कायदेशीर प्रक्रिया आता सगळ्या पूर्ण झालेल्याच आहेत, ज्या काही व्हायला पाहिजेत त्या. महिला आयोगाने त्याची दखल घेतलेली आहे. हे कायदेशीर बाजू सगळ्या सुरू आहेत. मग हे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार आता ते तुरुंगातून बाहेर आलेले आहेत, म्हणजे ते खरं लोक सांगतात जामिनावर. तर आपण जरा चेक केलं पाहिजे, जामीन कशाला म्हणायचं, पेरोल कशाला म्हणायचं. म्हणजे कोर्टाने जामीन म्हणलं असेल तरी त्याचं स्वरूप असं एखाद्या कैद्याला किंवा संशयिताला पॅरोलवरती जसं बाहेर सोडतात तसं ह्या गृहस्थांना सोडले की काय अशी परिस्थिती आहे. कारण यांना 1-2 तारखेला परत तुरुंगात जावं लागेल, तिहाडमध्ये विपश्यना तिकडे पण करायची आहे, जावं लागणार त्यांना तसं. तर हे आता प्रचारासाठी म्हणून हे आलेले आहेत. मग ते लखनौला गेले. लखनौमध्ये सगळं मालिवाल्यांचा प्रश्न आला की त्यांनी लगेच माईक आपला पुढे सरकवला. त्याच्या आधी म्हणजे ते मोदी सरकार म्हणजे मोदी पंतप्रधान झाले की ते योगी आदित्यनाथांना मुख्यमंत्रीपदावरून हटवणार आहेत, मग ते मोदींचा 400 पार होणारच नाही. मग रोज ते 1-5 म्हणजे जागा कमी करायच्या वाढवायच्या, 150 जागा मिळतील, 140 मिळतील, 150 मिळतील, असं ते काही आपलं सांगायचं. तर तसं ते सगळं सांगत होते. आणि ते मालिवालचा प्रश्न विचारल्यावरती मात्र ते हडबडले, इकडे बघ तिकडे बघ, अहो संजय सिंग तुम्ही बोलता का वगैरे. तिथं तसेच दुसरे एक फार विद्वान गृहस्थ त्यांच्या बाजूला होते, अखिलेश यादव नावाचे. पण त्यांचाही इतिहास आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यांचे वडील मुलायमसिंग यादव म्हणजे ते केंद्रात मंत्री, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री वगैरे, ते मोठं प्रस्थ होतं. तर असं महिलांची मुलींची छेडखानी आणि असा सगळा एक विषय झाल्यानंतर ते असं अचानक म्हणले होते, क्या बच्चे जवान होते हैं तो थोडा बहुत कुछ होता है, कुछ गलतियां हो जाती है. म्हणजे ते काय फारसं किरकोळ महत्त्वाचं, त्याला काही इतकं मुलांनी मुलींची छेड काढणं वगैरे किरकोळ असतं, असं त्यांनी त्याच वेळेला सांगून टाकलेलं होतं. त्यामुळं ते आता त्यांचेच हे चिरंजीव असल्यामुळे मालीवाल्यांची मारहाण वगैरे वगैरे हे ते किरकोळ, त्याच्यापेक्षा सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी या इथे आहेत असं त्यांनी सांगून बाकी ते काही बोलायचे ते भोकडं बोलून गेले. पण त्यातून या लोकांची मानसिकता दिसते. असेच म्हणजे हाथरसमध्ये किंवा मणिपूरमध्ये घडल्या त्या घटना वाईट आहेत, त्याचं कुणी समर्थन करणार नाही, कोणी करू सुद्धा नाहीये. पण त्यावेळेला बोंबाबोंब करणारे सगळे जे लिब्रांडू पुरोगामी, मग त्यात आपले एक युवराज आहेत श्री श्री 1008 श्री राहुल देव, ते हाथरसला गेले, ते तिकडे मणिपुरात गेले, सगळं. पण साधारणपणे आत्ता निवडणूक सुरू आहे आणि या काळात प्रचार करायचा असतो, हा ज्याला विसर पडला आहे तो माणूस मालिवालला भेटायला दिल्लीत येतोच कशाला? बहुतेक उत्तर प्रदेशातून दिल्ली खूप हजारो किलोमीटर लांब असणार आणि तिथे रस्ते नसणार बहुतेक, अन्यथा हे 1008 तिथं आलेच असते भेटायला मालिवालबाईंना. त्यांच्या भगिनी त्यांनी काल सांगूनच टाकलं, ते एक तर काय की आपचा इंटरनल मॅटर आहे, त्याचा काँग्रेस बिंग्रेस आमच्याशी काही संबंध नाही आहे आणि त्यातही मालिवालबाईंना वाटलं तर आम्ही त्यांना मदत करू. मदत करू म्हणजे या लिब्रांडूंची काय भंपक मनोवृत्ती. संदेशखालीबाबत असंच त्यांनी दाखवून दिलं, म्हणजे त्या ममता दिदी संदेशखालीच्या प्रकरणात असं घडलंच नाही हे सांगून रिकाम्या झाल्या, पण हाथरसला 1000 किलोमीटर लांब गेल्या, पण आपल्याच राज्यात आपल्या गावापासून 100 किलोमीटर लांब असलेल्या संदेशखालीकडे त्या फिरकल्या सुद्धा नाही. ही लिब्रांडू पुरोगामी काय पद्धतीनं ऑपरेट करतायत हे अशा प्रत्येक प्रसंगातून समोर येत आहे. आणि अर्थात या लिब्रांडूंचे असे सगळे बुरखे फाटत असल्यामुळे 4 तारखेला जो निकाल लागेल तो सुद्धा यांचे असेच बुरखे फाडणारा असेल असं मानायला म्हणूनच जागा आहे. पण मित्रांनो, हा प्रश्न एवढाच नाहीये. मी जसं म्हणलं, यात काही कायदेशीर पेच अजून आहेत. पहिली गोष्ट, हे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार जे बाहेर आलेले आहेत तिहाडमधून, आता ते पॅरोल म्हणायचा जामीन म्हणायचा हे ज्यांनी त्यांनी ठरवावं, पण ते बाहेर आलेले आहेत. त्यात त्यांना जी अट घातलेली आहे ती अट अशी आहे की त्यांनी त्या शराब घोटाळ्यावरती एक अक्षर बोलायचं नाही आणि दुसरं म्हणजे त्या प्रकरणातल्या कुठल्याही साक्षीदाराशी त्यांनी संपर्क ठेवायचा नाही, बोलायचं नाही, काही नाही. आता मुद्दा असा आहे की या मालिवालबाई या शराब काय घोटाळा वगैरे जे काय आहे, म्हणजे मद्य परवाना घोटाळा जो दिल्लीत झालेला आहे त्यातल्या या साक्षीदार आहेत का? कारण ते अजून प्रकरण सगळं सुरू आहे, ते अनफोल्ड होतं आहे आणि ईडीनी जे काही सगळं दिले त्यात अजून सगळ्यांची नावं किंवा हे बाहेर येतं आहे. हे न्यायालय आणि ईडी आणि आप यांच्यात अजून बऱ्याच गोष्टी सुरू आहेत. मग जर तसं त्यात या मालिवालबाई यांचं साक्षीदार म्हणून नाव असेल तर या प्रकरणाचं गांभीर्य आणखी वाढू शकतं. मग त्यांना मारहाण का झाली हेही आपल्याला वेगळ्या पद्धतीनं कळू शकतं.
दुसरी अशी एक वदंता अशी आहे, वदंता आहे, आपल्याला काही ऑथेंटिकली सांगता येत नाही किंवा नाही, पण वदंता अशी आहे की ते राघव चड्डा नामे जे, अर्थात ते स्वतः म्हणजे प्रश्नच नाही होते, त्या पक्षाचे आहेत म्हणजे इमानदारच असणार. तर ते लंडनला गेले, त्यांनी सांगितलं की मला डोळ्याचं ऑपरेशन करायला जायचं आहे, आता 2 महिने होऊन गेले, बहुतेक लंडनमधले सगळे I specialist हे रजेवर असणार किंवा संपावर तरी असणार, कारण एव्हाना त्यांचं ऑपरेशन होऊन गेलं असतं, ते दिल्लीत असते, मोहल्ला क्लिनिकमध्ये 5 मिनिटातच झालं असतं हो, पण ते लंडनला असल्यामुळं ते काय बहुतेक होत नाही आहे आणि ते कोणाशी संपर्कही ठेवत नाहीत. मध्यंतरी अशीही चर्चा होती की ते रात्री बेरात्री फिरतात आणि त्यांना एका पबमध्ये 2 माणसांनी धू धू धुतलं अशी ही चर्चा आहे. त्याच्यावर अर्थात लिब्रांडू कधी बोलणार नाहीत, पण आता तो आपला काही विषय नाही. तर हे जे राघव चड्डा आहेत आणि या स्वाती मालीवालबाई, आता त्यांच्यावर दुर्दैवाचा प्रसंग ओढवलेला आहे आणि तो नाकारण्याचं काही कारण नाही. आपली सहानुभूती वगैरे वगैरे ह्या सगळ्यापेक्षा सुद्धा एक महिला, एक ह्युमन बिईंग म्हणून आपण त्यांच्याकडे बघूया. अशा प्रसंगाला त्यांना सामोरं जायला लागायची गरजच नव्हती, असं घडायलाच नको होतं, यात दुमत नाहीच. पण हे आज घडले. जेव्हा हे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार तुरुंगात जायची वेळ आली, ईडीचे समन्स आले, त्यावेळेला या बाई ज्या अमेरिकेला गेल्या त्या आल्याच नाहीत. तिथे त्यांच्या काही कुटुंबात म्हणजे बहिणीला काही ऑपरेशन होतं आणि मग तिची देखभाल करायसाठी वगैरे या तिकडे गेल्या वगैरे असं सांगितलं जातं, पण ती बहीण कोण, तिला कुठल्या दवाखान्यात ठेवले वगैरे काही तपशील नाही. आता हे राघव चड्डा लंडनला गेले, तिथे डॉक्टर कोण, दवाखाना कुठला, चर्चाच नाही, त्याची माहिती कुणालाच नाही. असो, पण चर्चा अशी आहे किंवा सांगितलं असं जातं की त्या मालिवालबाई असतील किंवा हे राघव चड्डा असतील तर हे पैसे पार्क करायला तिकडे गेलेले आहेत अशी चर्चा आहे. आता आपल्याला ते 2 व्हीलर 4 व्हीलर वगैरेच पार्क करायचं माहिती आहे, कोणी ट्रक पार्क करतं, ST park करतं, काही वगैरे वगैरे, असे पैसे पार्क करायला दिल्ली आता खूप गजबजलेली असल्यामुळे जागाच नाही ना. बरं, इतरत्र दिल्ली सोडून जायचं तर तिथं भाजपचं राज्य आहे, म्हणजे तिथं पार्किंगला जागाच मिळणार नाही, त्यामुळे डायरेक्ट एक जण लंडनला दुसरे अमेरिकेला गेले, सगळं कामच भारी हो. तर ही सुद्धा एक चर्चा आहे. त्यामुळे तोही अँगल यातला तो नजरेआड करता येणार नाही. याचं कारण असं की या मालिवालबाई या केजरीवाल यांच्या अत्यंत निकटतम आहेत. म्हणजे किती निकटतम, केजरीवालांपेक्षा ह्या सुमारे 15 वर्षांनी लहान आहेत, पण गेली अनेक वर्ष त्या केजरीवालांना अरविंद अशा एकेरी नावाने हाक मारतात आणि त्याला पक्षात केजरीवालांसह कोणी कधीही आक्षेप घेतलेला नव्हता, घेतही नाही.
यात कुठला गैरअर्थ काढायची गरज नाही, पण एक मैत्री म्हणून की किती सायुज्य असावं तर ते इतक्या पातळीवरचं आहे. त्यामुळे यांचे सगळे व्यवहार ही या मालिवाल यांना सुद्धा माहिती होते. आणि आता या अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदाराचा जो काही ईडीला मिळालेला जो हे आहे मोबाईल, तर त्याचा पासवर्ड हे द्यायला तयार नाही आहेत. सगळे प्रश्न हे अशा त्या चौकशांभोवतीच येऊन फिरतायत. आणि हे सगळं सुरू असतानाही या लोकांची गुरुमी उतरत नाही आणि अरेरावी सुद्धा संपत नाही. भयंकर चित्र आहे ते हे आहे. म्हणजे प्रश्न असा की मारहाण का झाली, त्याचं ऑथेंटिफिकेशन असणारं उत्तर हे या पार्टींनीच दिलं पाहिजे. एक मालिवालबाई, दुसऱ्या विभव आणि तिसरे केजरीवाल, त्यांनी दिलं पाहिजे. दुसरं, हे परदेशात का आहेत, अमेरिकेत का आहेत, आत्ताच का आले, ते नेमकं काय करतायत तेही सांगितलं गेलं पाहिजे. मग मारहाण का झाली हे कळलं की पुढच्या अनेक गोष्टींची उत्तरं समजू शकतात. आणि दुसरं म्हणजे या बाई शराब घोटाळा असेल किंवा अजून काही भ्रष्टाचाराची प्रकरणं येऊ घातलेली आहे, त्याची पुन्हा तपासणी सुरूच झालेली आहे, त्यातल्या साक्षीदार आहेत का? असं असेल तरीही या मारहाणीचं गांभीर्य आणखी वाढणार आहे. म्हणजे नुसतं त्यांना मारहाण झाली असं नाही आहे, तर हे इन्स्टिगेट का झालं त्याचं कारण कळल्याशिवाय या सगळ्याची नेमक्या पद्धतीनं उकल होणार नाही. म्हणून हा विषय आपल्यासमोर आम्ही मांडलेला आहे. म्हणजे मला तर आता असं वाटायला लागलेलं आहे की हे तिहार वगैरे हे फार किरकोळ गोष्टी आहेत. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदारांना खरं तर बघा आता ते एकदम त्यांना काल विचारलं की अहो ते मालिवालांचं काय झालं, मोदी या आदित्यनाथांना हटवणार आहेत, त्यांचं काय झालं, NDAला 140 जागा मिळणार आहेत. म्हणजे मूळ प्रश्नाचं उत्तर मानसिक संतुलन ढळलं असं लोक म्हणायला लागले, तसं नाही आहे. विपश्यनेची गरज आहे. दिल्लीजवळ आग्रा नावाचं एक शहर आहे. आग्राचा पेठा आता आम्ही पण खाल्लाय, तुम्हीही खाल्ला असेल. तिथे लाल किल्ला वगैरे आहे, पण हे जाणार नाहीत. पण तिथं विपश्यनेसाठी एक चांगलं केंद्र आहे. आता ते आग्र्यातलं केंद्र आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. खरं तर तिथंच यांना नेलं पाहिजे. जरा छान विपश्यना करा आणि तुम्ही विपश्यना करून मानसिक तुमची स्थिती चांगली झाली की सांगा, मग आम्ही तुम्हाला न्यायला येऊ. अशी व्यवस्था केल्याशिवाय असे बदमाश काही सरळ होणार नाहीत. कारण लोकशाही, संविधान, अहो इथे पण एक गंमत सांगायला पाहिजे. बघा की हे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार काय थोर, तर यांच्या कार्यालयामध्ये पूर्वी भिंतीवरती महात्मा गांधीजींची तस्बीर असायची. आता बहुतेक गांधीजींनी येऊन सांगितलं असेल की बाबा ते भ्रष्टाचाराच्या आरोपात आहेत, किमान माझा फोटो तरी काढ, म्हणून कदाचित काढला असेल. त्यामुळे मग आता ते आंबेडकर आणि भगतसिंग असे दोन लावून फिरतायत.
काय म्हणजे फार फार बुद्धिमान होतो सगळे, पण आता यांना विपश्यनेला न्यायची खरंच वेळ आलेली आहे. आपल्या राजकारणातले असे सगळे लिबरांडू भंपक जोपर्यंत दूर होणार नाहीत आणि सिरियस राजकारणी यात येणार नाहीत तोपर्यंत आपलं आणि लोकशाहीचं काही भलं होईल अशी अजिबात शक्यता नाही. मित्रांनो, आमचं आजचं जरा हे थोडं काय सररिअलिस्टिक म्हणतात तसं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.